नमस्कार मित्रांनो, एक दिंडी थांबलेली आणि काय झालं, एक दिंडी आणि एक दिंडी कशी असती ह्या तुम्हाला दावल्यात. रोडचं दावलंय, दिंडीचं दावलंय, अन्नदानाचं दावलंय, सगळं सगळं असं एकदम खटाखट टकाटक म्हणून तुम्हाला दावण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. आणि एक दिंडी ही त्यांनी राहण्यासाठी इथं रावट्या केलेल्या आहेत इथं त्यांनी. एक नमस्ते साहेब, हाय का वक? अरे वा वा वा, असं द्या, चाललंय जरा हिडिओ काढतोय. साहेबांनी बघितलं मित्रांनो मस्त मध्ये. ओके ओके, असू दे, दे वारी बरोबर असते दीदी. आणि काय झालं, एक दिंडी किती लोक आहेत, कुठली दिंडी या, ही सोपान काकांच्या पालखीतली दिंडी या आणि ही पुढे या. आम्ही बी पुढं रेंज येत नव्हती म्हणून पुढं आलो या. ही सगळ्या माऊली बसल्या त्या एकदम मस्त मध्ये, सगळे खटाखट टाकाटक मध्ये. जे हरी माऊली, जे हरी, जे हरी. किती लोक आहेत तुमच्या दिंडीत?
200.
200 लोक आहेत का? अरे वा मस्त, 200 लोक आहेत बघा मित्रांनो, 200 लोकांची दिंडी. कुठलं गाव?
तळेगाव ढमढेरे.
तळेगाव ढमढेरे. अरे वा, पुणे, पुण्याच्या तिकडेच की? म्हणजे हेडो बघितलं होतं. अरे वा मस्त बरं का.
मामाचे पण
आयो thank you बरं का माऊली, असू द्या. होय ना. अरे वा, बघा तुम्ही ओळखलं म्हणजे कुठं जाईल तिथं एक का होईना पण ओळखणार आहे. ह्या बायाने बी ओळखलं होतं. हा काय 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 म्हणले?
माऊलीच्या दिंडीत पण होते ना.
तिकडे गेलो फलटण.
डेअरीचे ते रेड कलरचे टोप्या हे ते.
बरोबर बरोबर, ती सोनायचं ही तुकाराम महाराजांची इथलं. मी सगळ्या दिंड्या पूर्ण यंदा यंदा हो का, माऊलीची दिंडी, मुक्ताईची दिंडी, तुकाराम महाराजांची दिंडी, ही सोपान काकाची ना.
तुमचं ते डोंगरातलं घर बनवलेलं ते पण पाहिलं.
वा वा वा, बघा बघा, मला आनंद झाला.
पोरांनी किती हे केलं ते. दोन्ही मुलं तिथं आली होती रात्रीची.
बघा म्हणजे तुम्ही झाडावलं घर त्या खड्ड्यात राहिलेलं बघितलं.
तुमचा टास्क होता ना तो.
टास्क होता 24 तास चॅलेंज.
टास्क चॅलेंज होतं.
हा ते खरं तेच वरच आहे. आलो तिकडे, जेवण चाललंय, थांबा आलो मी, बंद केलं, आलो तुमच्याकडे. जे हरी माऊली, कुठल्या गाव तुमचं?
आमचं ओढ कोरेगाव, तळेगाव.
बर बर.
आपली चार गावची लोक आहे.
किती वर्ष झालं?
हे चौथ्या वर्ष झालं.
अरे वा, 4 वर्ष झालं दिंडीला. आता कसं वाटतं काय?
मस्त पैकी वाटतं.
तुमच्याकडे काय असतं नियोजन?
टाळीचे टाळ पकड.
टाळण पकवान असं. तुमच्याकडे?
आमच्याकडे चोपदार.
चोपदार. तुम्ही?
आम्ही वारकरी.
वारकरी. अरे वा, किती वर्ष झाले आता?
10 वर्ष झाले.
10. अरे वा, तुमचं आणि माझं सेम झालंय आता. माझं 10 वर्ष, मी आत्ता व्हिडिओ करतो.
कोरोनाच्या काळात 2 वर्ष आलो होतो फक्त.
माझं बी तसंच झालंय.
दिंडीमध्ये भारूड बिरूड करतो.
असं आहे होय. अरे बघू आता नंबर किती दिंडीचा?
गवळणी म्हणतो चांगला. 33 नंबर.
33 नंबर. रथाच्या मागे 33 आहे का? ओके, मी पुढे भेटलो तर तुमचं दावायचा अजून प्रयत्न करीन. हा नक्की करीन. सगळ्यांबरोबर गप्पा चप्पा मारतो. जे हरी, तुम्ही दरवर्षी आता? अरे वा, कसं वाटतं? छान वाटतं ना? मस्त. असं द्या, तुम्ही बी दरवर्षी येता हे ना?
हो, दरवर्षी.
दरवर्षी असताय. आणि तुम्ही काय मालिश करता? मालिश करता. हे आमची ओळख झाली, आधीच झाली.
त्यांनी केदारनाथची ट्रिप केलेली, इतकं भारी वाटत होतं ना ते घोड्यांचं आणि ते लय छान वाटत होतं.
हा, केदारनाथ अक्क. होय ना. अरे वा, सगळं रियालिटी.
खरं खरं जे सगळं आहे जे आहे, जसं आहे तसं, जसं आहे तसं, जसं आहे तसं.
ह्यो बी अक्का व्हिडिओ धावणार आहे तुमचे, अख्खे व्हिडिओ बघणार आहेत आता सगळीजण, जसं आहे तसं. वा मस्त. जय हरी माऊली. तुम्ही किती वर झाले आता?
मी 14 वर्ष झाले.
अयो अरे वा मस्त. तुम्ही काय करता दिंडीत?
मी दिंडीत हेच भजन.
भजन, गायन,
हा.
करतात, प्रवचन करतात.
गायन करतात, प्रवचन. तुम्ही माऊली गायन करता का? अरे वा, गायन करतात, मस्त, छान. वा, कसं वाटतं पांडुरंग देतय का सगळं?
वा वा वा, सगळी ऊर्जा देते पांडुरंग.
देतय का?
हा, लय मस्त.
बर बर.
हा, आनंदी आनंद.
ह्या बी साईडला माऊली, तुमचं माऊली गाव कुठलं का? अध्यक्ष. अरे वा मस्त. दिंडी चालवताय म्हणायचं तुम्ही.
आहेत लोक सहकार्य करायला.
असं आहे का? किती लोक आहे ते?
150 आहेत आम्ही.
किती दिवसापासून तुमच्याकडे हात हे आलं हातात तुमच्या, का तुम्ही सुरुवात केली?
हा, 14 वर्ष झाले.
14 वर्ष झालं दिंडीला तुमच्या. अरे वा मस्त, छान. काय काय अडचण वगैरे काय दिंडीत करतात का सहकार्य?
सहकार्य करतात लोक.
काय येताना रोडनी काय परेशानी काय? आता सरकारला काय म्हणचाल, काय कमी जास्त
काय नाही, आहे नियोजन चांगलं आहे.
हाय का? हाय म्हणायचं सगळं.
चांगलं आहे, सरकारचं अनुदान आमच्या दिंडीला मिळालेलं नाही.
हो, असं आहे का?
हा,
आता बरीच दिंडीवाली ऐका, त्यांनी फक्त 400 खुश केली, 4000 नाराज केली.
ते काय असं तुम्ही सरकारचं नाव काढलं म्हणून आम्ही बोललो.
हा नाही, हाय की.
आम्हाला आशा नाही सरकारची.
असं आहे का? बर, तुम्ही किती वर झालं माऊली आता?
आम्ही 5 वर्ष झाली.
अरे वा, 5 वर्ष झालं. काय अनुभव 5 वर्षात कसं वाटतं?
समाधान वाटतं दिंडीमध्ये आल्यानंतर.
समाधान असं आहे का? मस्त समाधान वाटतंय. Ravi Shinde ऐका, Ravi Shinde विन माऊली दरवर्षी आता किती वर्ष तुमचं?
दरवर्षी. आमचे 7 वर्ष माझे.
7 वर्ष झालं का? अरे वा. तुमचं 10 वर्ष झालं.
आमचे 10 वर्ष.
अरे वा. तुम्ही माऊली?
17 वर्ष झाले.
17 वर्ष झालं. तुम्ही?
14 वर्ष.
14 वर्ष. तुमचं किती वर्ष म्हणलं?
आता चौथा ह्या दिंडीत.
हा, म्हणजे मी हे का विचारतोय माहिती का, की अंदाज येतोय बघणाऱ्यांना. आपले प्रेक्षक भरपूर बघतात इथं, त्यांना अंदाज येतोय की बाबा कोण किती वर्ष आले, अनुभव असे.
बरोबर बरोबर बर बर.
काय म्हणता माऊली अध्यक्ष? जय हरी माऊली, जय हरी, जय हरी. काय दर तुम्ही किती वर्ष झाले आता?
मला पण झाले 12 वर्ष.
12 वर्ष झालं का?
हा, इकडे घ्या.
एक टप झालं.
काय लय त्रास आहे काय दिंडीत? काय नाही ना?
नाही नाही काय.
काय असं का?
हो, इकडे.
चहा प्यायचा टायमिंग झाला.
हा, चहा प्यायचा.
हा,
हा, पांडुरंगासाठी यायचं.
असं आहे वय.
हा, आनंद आहे खूप.
आनंद आहे की नाही खूप?
हा हा देवच असा आहे की लय आनंद.
हा
त्या आनंदाला पारावार नाही.
हा हा, बरोबर आहे.
असा हा देव आहे. मग पायी चाललेलं सुद्धा काही तकलीफ नाही होत, काय वाटत नाही.
मस्त मस्त, तकलीफ नाही. बरोबर आहे, बरोबर.
हा, कधीच भेटन असं होतं.
हा, तुम्हाला सगळ्यांना समजून घ्यावं लागत असेल, हाय ना?
हा हा. सगळ्यात भारी वारी.
सगळ्यात भारी वाट.
23 वर्षे वारीचा अनुभव आहे.
वारी सगळ्यात भारी.
किती किती 23 वर्ष झालं.
23 23.
काय बदल झाला बरं वा आता रोड येताना ना?
नामस्मरण.
दिवसभर नामस्मरण.
असं आहे का?
असं वाटतं केव्हा त्याची भेट होईल.
असं आहे का? पांडुरंगाची.
हा, डोळ्यात पाणी येतं.
हा, मस्त. असं दे.
मला एकच सांगायचंय, लाडक्या बहिणींनी माहेरला जायचं असेल तर पंढरपूरची वारी करावीच करावी.
असं आहे का?
पंढरपूर हे
सरकारचं पैसे येतात का? येतात ना. होय, असं द्या. पाय दुखतात काय?
नाही दुखत.
पहिल्यांदाच आलाय काय?
नाही नाही, मी 2004 पासून येते.
4 पासून आता. हो, मग 20 वर्ष झालं तुम्हाला.
हा.
वा वा, मस्त मस्त, छान छान. असून द्या. सगळ्या माऊल्या आहे त्या. अयो, इकडं बघा, हे माऊलीच काय चहा वाटप चाललंय काय? आम्हाला हाय का नाही चहा? बर बर, थांबा, आधी हिडो ही धावतो सगळं. हा का, यांची टरक आहे तिकडे, रावट्या ठोकल्यात, पडेल पिकअप आहे. दोन टरका दिसतात, दोन टरका. हो, काय तुमच्याकडे झालंय की तुमच्याकडे काय आचार्याचं काम आहे काय?
होय. हा,
अरे वा, मस्त. आज काय बेत आहे?
आज देत आहे भजे कढी
अयो, आम्हाला आहे का नाही भजी जेवायला? आम्हाला आहे का नाही?
हा आहे की तुम्हाला बी.
अरे वा, हाय हाय, मस्त आहे.
आज जेवून जा तुम्ही.
बर, नक्की जाणार जेवून जाऊ. हो का?
तुमचा व्हिडिओ पाहिला कालच मी.
कुठला?
इथं नाही का आत्ता सकाळी मला वाटतं इथे याच्यामधला आहे.
वडापाव वाटलेला.
हा राईट.
अरे वा, बघा.
आणि दोन मुलं होते लहान लहान, ते बिस्किट वाटू लागले काल काहीतरी.
होय, हो हो, बरं. कालचं चहाचा. हो का, इकडे चपात्या चालल्यात आहेत एकदम मस्त मध्ये, खटाखट टकाटक मध्ये चाललंय बाबा. भाकरी मस्त मस्त, आज भाकरीचा बेत आहे. असू द्या, असू द्या. आजीबाय, भाकरी किती करायच्यात आज? आज
10 करायचे, 10.
हा 10 10, 200 माणसं 10 कशा बघणार?
10.
10 नाहीत पुरत. तुमची 200 माणसं. जे हरी माऊली दरवर्षी आता आता झाला हरिपाठ ही झाला सगळा ओके. मग तुम्ही किती वर्ष झाले आता माऊली? हा, 4-5 वर्ष झालं का? अरे वा, मस्त. 5 वर्ष झालं. आणि तुम्ही माऊली? 13. अरे वा, कसं वाटतं वारीत? होय, तुम्ही पहिल्यांदाच आलाय काय? असं वाटलं जरा तुम्ही काय असं कसं वाटलं पहिल्यांदा आले? एक नंबर वाटलं ना?
शिंदे ना तुम्ही?
हो हो, Ravi Shinde, Ravi Shinde.
किरण शिंदे, Ravi Shinde, right.
जय हरी, जय हरी, रामकृष्ण हरी. आलो का? थांब, आलो एकच मिनिटात.
तुम्ही याला गेलते ना केदारनाथ?
केदारनाथ. Right right right.
मी व्हिडिओ तुमचे हे करेल.
आईला बघा मित्रांनी, केदारनाथ सगळं संपूर्ण पाहिलं, खूप छान वाटलं, खूप आनंद झाला.
हा
असं वैद्यकीय भेटलं तर ते ताईंनी मला ओळखलं होतं, ते ताईंनी ओळखलं होतं. हो का? हा, कडी, आज कडी भजी बरंच काय काय आहे. थांबा, तिकडे जातो, इथं चप्पल घातली मी एक मिनिट. हं.
असू द्या. लय लांब पटांगणात दिंडी थांबवली.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. तुम्ही कुठलं गाव?
आम्ही तळेगावचे.
तळेगावचेच का? अरे वा, मस्त, छान.
तुमच्या बऱ्याचशा व्हिडिओज कायम पाहत असतो आम्ही.
होय ना?
सामाजिक जीवनावर भाष्य करत असताना
आता आमची वारी
Thank you.
तुमचे खूप खूप
ओळख दिली तुम्ही, thank you. असं नाही, मस्त वाटलं, छान.
आमची वारी आता
आमची पहिलीच वारी तशी माझी.
होय हो, कसं वाटलं बरं पहिल्यांदा आल्यावर?
कॉर्पोरेट लाईफ मधून बाजूला आल्यानंतर काहीतरी वेगळा आनंद भेटत राहतो.
काहीतरी वेगळं, बरोबर.
नक्कीच.
माझी पाचवी वारी आहे.
5 वर्ष, मस्त.
पण माझी वारी उलटी चाललेली आहे.
हा,
एक एक आपल्या व्यवसायानुसार एक एक मुक्काम वाढी चाललाय दरवर्षी.
असं चालायचंच थोडं. आलो मी जरा, हे इथं माऊली राहिलं.
ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या आपल्या तळेगावचे निवृत्ती महाराज जकाते यांचं सुरुवातीला एक प्रवचन होईल.
ह्या साईडला आहे ना, इकडं चाललंय त्यांचं. आणि ही सगळी मित्रमंडळी आहे ती अजून सगळे वारीतच आहेत. दरवर्षी आता. वा, छान.
त्यानंतर आपल्या दिंडीमध्ये श्याम महाराज चव्हाण यांचं या ठिकाणी प्रवचन होणार आहे.
चहा चहा चाललाय, मस्त. चलून द्या, चलून द्या, चाललंय. आणि हाय त्यांचं आता सुरू होणार आहे मित्रांनो.
तरी सर्वांनी फ्रेश होऊन एक 15-20 मिनिटांमध्ये या ठिकाणी सर्वांनी
आणि ही झेंडा बी असते, तर प्रत्येक असं उभा करून ठेवायला लागतं.
त्यांनी या ठिकाणी येऊन बसायचे आणि
हा, आणि ते आता माहिती देते कसं कसं काय काय करायचं, काय काय नियोजन आहे.
तासाच्या प्रवचनाची सेवा इथं चालू होणार आहे. तरी सर्वांनी याची दक्षता घ्यायची.
हा, मस्त.
या अध्यक्ष बाई या
बाई काय
होय हो, तुम्ही वय, मी त्यांना समजलं.
तसं काय नाही,
बापरे, अध्यक्ष. अयो, असं द्या, थांबा.
असं काय नाही हो.
तुम्ही किती वर्ष झाले येत? थांबा,
आम्ही काय काय आताच येतोय.
म्हणजे तरी नाही, किती वर्ष झालं असं म्हणतो?
येतो आम्ही 13-14 वर्ष झाली.
13-14 वर्ष झालं. अरे वा, मस्त. किती बायका आहेत तुमच्या दिंडीत? बायका नुसत्या 60-70 आहेत का?
आम्ही आहे 60-70 बायका.
मस्त, छान वाटतं. जेवणाचे काय सगळं नियोजन जिथली तिथं. पाय ही दुखतेत का चालून? नाही ना? असू द्या, छान वाटलं. असू द्या, असू द्या माऊली, तुम्ही दिंडी चालवताय, मस्त वाटलं. असू द्या, असू द्या. हाय, इकडं टर्क खाली बसले. अयो, काय म्हणतात माऊली? बाया बाया, काय कमालच झाली म्हणा.
बया काय नाही.
असू द्या, असू द्या. ही आनंद वा वारीतला. असू द्या, बस झालं. हसलेलं आलं तरी बस आपलं. हो का?
आमच्याकडे आहे.
काय म्हणता माऊली, बोला.
तुम्ही विचारा ना, मी बोललो.
काय तुम्ही किती वय झालं वारीला आता आहे?
मी तर 16 वर्ष आले माऊलीची वारी करतोय.
अरे वा, बरं, 16 वर्ष झालं वारी करताय. बदल किती होत गेलाय रोडच्या कडेने? काय पहिलं कसं सिस्टीम?
आता पहिले रस्ते बिस्ते काय चांगले नव्हते, पण आता सोय चांगली केलेली आहे.
बर, चांगली केलेली केलेली, बर.
संडासची सरकारने सोय केलेली आहे. हा, सर्व चांगली केलेली सोय. हा, सुख आहे.
बाकी सगळ्या सुखसुविधा आहे त्या.
आमचं वय 77 झाले, तरी आजपर्यंत मी वारीला येतोय.
अरे वा, होय ना?
हा, हो हो.
अरे वा, मस्त, छान बर का माऊली, छान छान वाटलं. असं हा, तुमचं नाव का?
माऊली नरके. हा, माऊली नरके.
नरके.
माऊली नरके.
बर बर बर, थांबा, मी संपवून आलो. थांबा, एकच मिनिटात एंडच करून आलो मी इकडं. आता बंदच करायचंय. एकच मिनिट हं. थांबा, मला ही टर्क खाली बसलेलं लावून दे की सगळं सावलीला बसले ती सगळी. पाऊस नाही काय नाही, पण ऊन बी नाही, पण कोण पण नाही. तुम्ही पहिल्यांदाच आले का?
नाही, दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष आहे का? बर बर, असू दे असू दे. इकडं काही जण इकडं बसले दिदी, इकडं टँकर बी आहे. असू दे. नाव काय आहे माऊली तुमचं? श्रावणी. अरे वा, श्रावणी किती पहिल्यांदा का दुसरं वर्ष? अयो श्रावणी, कसं वाटलं पहिल्यांदा आल्यावर? छान वाटलं ना? अरे वा. चालून चालून पाय दुखतात का? नाही दुखत. खाया हाय.
बसली होती.
चोर जाग्यावर गावला, चोर जाग्यावर गावला, चोर जाग्यावर गावला होय. हा, असं आहे वय, असं झालं वय. बर बर बर.
नाही तर खूप छान नाचते ती रस्त्यानी.
बर बर बर, असू दे. आता सगळे आले दिंडीतली.
लोक आजारी पडतात ना, त्यासाठी आम्ही फिल्टर पाण्याची स्वतंत्र व्यवस्था ठेवलेली आहे.
हा, वा, मस्त.
प्रत्येक प्लांटवर फिल्टरचं पाणी भरतो.
फिल्टर फिल्टर शिवाय प्यायचंच नाही.
त्यामुळे आमच्या आजाराचं प्रमाण फार कमी.
कमी कारण बरोबर नरड धरत.
काहीच होत नाही त्यांना.
हा, बरोबर आहे.
म्हणजे ती काळजी जास्त घेतली जाते. वारकरी सुखी तर सगळे म्हणजे वारी सुखी.
बरोबर आहे. ते महत्वाचं आहे. असू द्या. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर हा ही रामकृष्ण हरी, ही रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा येत आहे Ravi Shinde चॅनलला. ही व्हिडिओ इथंच थांबवतो. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये असा छान विषय घेऊन.
Ravi Shinde.
Ravi Shinde, Ravi Shinde.